शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील पीक संरक्षण सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत शेतकरी परिवर्तन पॅनलने तेरापैकी तेरा जागा जिंकत शेतकरी विकास पॅनलचा धुवा उडवलाय. तालुक्यातील थाळनेर पीक संरक्षण सोसायटीचे निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला होता. माघारीनंतर महिला राखीवच्या दोन जागा बिनविरोध झाल्या होत्या. माघारीनंतर शेतकरी परिवर्तन पॅनलच्या सुरेखाबाई तुकाराम मराठे व ताराबाई भालेराव पाटील हे बिनविरोध झाले होते. माघारीनंतर अकरा जणांसाठी अठरा उमेदवार रिंगणात होते. या निवडणुकीत डॉक्टर भगवान तलवारे थाळनेर ते माजी लोकनियुक्त सरपंच प्रशांत निकम, विकास सोसायटीचे चेअरमन रमेश तलवारे व पीक संरक्षण सोसायटीचे माजी चेअरमन एकनाथ जमादार यांचे शेतकरी परिवर्तन पॅनल त्यांच्या विरुद्ध शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल व लोकनियुक्त महिला सरपंच मेघा संदीप पाटील, पीक संरक्षण सोसायटीचे चेअरमन किशोर पाटील यांचे शेतकरी विकास पॅनल यांच्या पॅनलमध्ये सरळ लढत होती. या निवडणुकीत शेतकरी परिवर्तन पॅनल अकरा जागांसाठी अकरा उमेदवार तर शेतकरी विकास पॅनलने अकरा जागांसाठी सात उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत शेतकरी परिवर्तन पॅनलचे सर्वसाधारण गटातून एकनाथ काशीराज जमादार, रमेश भेलेसिंग जमादार, राजाराम गोदा तेले, किशोर धर्मा पाटील, विक्रम लोटन पाटील, नंदलाल माधवराव मराठे, अरुण एकनाथ शिंदे, शेखर विनायक शिंदे, अनुसूचित जाती जमाती गटातून अण्णा दौलत बोरसे, भटक्या निमित्त जाती जमाती या गटातून चंद्रकांत चिंधा तेले, इतर मागासवर्गीय गटातून हेमंत सुक्रू चौधरी यांनी बाजी मारली. या निवडणुकीत सर्वाधिक मताधिक्याने पत्रकार हेमंत चौधरी निवडून आले. या निवडणुकीकडे तालुक्याचे लक्ष लागून होते. या निवडणुकीत आजी माजी चेअरमनाची प्रतिष्ठा पणाला लागली होती. या निवडणुकीकडे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रंगीत तालीम म्हणून बघितले जात होते. निवडणूक शांततेत पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून बी डी पाटील यांनी काम बघितले.